नमस्कार, मी कांता, कांतास किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज बनवतो हे मेथीची पातळ भाजी, एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक गडी मेथीची भाजी घेतली, स्वच्छ निवडून घेतली आणि नंतर तिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2-3 वेळेस पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं. लक्षात ठेवा, मेथीची भाजी चाळणीमध्ये धुवायची नाही. एक मोठं खोलगट भांडं घ्यायचं, पातेलं घ्या किंवा कटोरा असेल मोठं ते घ्या आणि त्यामध्ये ना मोकळ्या पाण्याने 2-3 वेळेस मेथीची भाजी धुवून घ्यायची. म्हणजे त्याला जी माती वगैरे असेल तर ती निघून जाते. तुम्ही चाळणीत जर मेथीची भाजी धुवाल तर काय होतं, मेथीची भाजीची जी माती आहे ना ती खाली येते चाळणीमध्ये, ती वाहून जात नाही. बारीक कण असतात मातीचे, ती त्यामध्ये येते आणि मग ती तशीच आपण चिरतो आणि मग ती त्यामध्ये जाते, मग दाताखाली ते कचकच येते. त्यामुळे कधी पण आहे ना खोलगट भांड्यात भाजी घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. पाण्यानं धुवून घेतल्याच्या नंतर स्वच्छ थोडीशी पाणी चाळणीमध्ये घेतली, थोडं पाण्याने थोडं दिलं आणि मग नंतर आहे ना चिरून घेतली. ही अशी एक जुडी आहे. तर अशी भाजी धुवून घेतल्याच्या नंतरच चिरायची आहे. अगोदर भाजी चिरून आणि नंतर धुवायची नाही आहे. भाजी पहिले धुवून घ्यायची, नंतर मग चिरायची. आता हे बाजूला ठेवू. यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. पहिले आपण वाटण वाटून घेऊ. तर हे आपण बाजूला ठेवू आणि इथं घेऊ एक मिक्सरचं भांडं छोटं. मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं. यामध्ये ना वाटण वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी 3-4 मिरच्या, हिरव्या मिरच्या घेतल्या. ते बघू शकता तुम्ही, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. थोडंसं 1 टेबलस्पून जिरं घेतलं इथं, 4-5 लसूण कळ्या घेतल्या, थोडीशी हळदी घेतली, चवीनुसार मीठ घेतलं आहे. आणि वाटण आपल्याला पहिले करून घ्यायचं आहे. भाजलेले शेंगदाणे घेतले मी एक वाटी भरून, अशी छोटी. तुम्ही दोन जणांसाठी जर मेथीची भाजी करताय, रस्सा भाजी, तर <clears throat> एवढे शेंगदाणे पुरेसे आहे. जर मेंबर जास्त असतील तर मग यामध्ये थोडेसे शेंगदाणे तुम्ही वाढवू शकता. तर याला दुसरं काही लागत नाही, साधी सिंपल मेथीची भाजी आहे. आणि चला हे आता आपण वाटण करून घेऊ. हे यामध्ये घालू मिक्सरच्या भांड्यात आणि यामध्येच मी हे शेंगदाणेसुद्धा घालणार आहे. हे वेगळे वाटायचे नाही आहे, याच्यातच वाटायचे. मसाला भाजून घ्यायचा नाही, कच्चाच ठेवला आहे. मिरच्यासुद्धा कच्च्या ठेवायच्या, वाटायच्या नाही, एक कच्च्याच ठेवायच्या, त्या भाजून घ्यायच्या नाही. असेच कच्च्या मिरच्या घेतल्या ना त्याची टेस्ट खूप छान लागते. फक्त शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि मी सालासकट हे शेंगदाणे घेतले. तर हे सुद्धा आता यामध्ये वाटून घेऊ. प्रथम आपण थोडेसे कोरडे वाटून घ्यायचे, नंतर यामध्ये पाणी घालू. आपण फिरवून घ्यायचं हे पहिले.
बघू शकता, हे असं आपण पहिले फिरवून घेतलं, तर यामध्ये थोडंसं पाणी घालून आहे ना, एवढं पाणी घालू आपण यामध्ये. त्याला मिक्सरला परत एकदा आपण फिरवून घेणार आहोत. हे बघा, हे वाटण आपण वाटून घेतलं. हे असं असं घट मस्त वाटून घ्यायचं. हे पेस्ट करायची याच्यावाली, जाडसर नाही ठेवायचं, असंच वाटून घ्यायचं. आता याला बाजूला ठेवू. आता इकडे भाजीला फोडणी देऊ. इकडे गॅसवर आपण कढाई ठेवली, त्यामध्ये टाकू थोडंसं तेल. जास्त पण तेल घालायचं नाही. मेथीची भाजी घालू आपण. मस्त हे झाली आहे. आणि बघा आता ही किती कमी झाली आहे ना, परतून अशी परतून घ्यायची, म्हणजे ही कडू लागत नाही. ते घट्ट आहे, यामध्ये अजून पाणी घालू. जेवढं पातळ हवं आहे तुम्हाला तेवढं तुम्ही घालू शकता. ते बघा, जास्त पण त्यापेक्षा पातळ नको आहे, मग जास्त चांगली नाही लागत. आता थोडंसं अजून थोडंसं मीठ घालते. यावरती झाकण ठेवायचं नाही, तशीच उकळू द्यायची भाजी. पहिले फुल गॅस करायचा आणि नंतर मंद आचेवरती भाजी शिजू द्यायची.
आपण आता गॅस कमी करू आणि मंद आचेवरती हिला एक 2-3 मिनिट शिजवू देऊ. आता भाजी शिजलेला बाजूला ठेवू आणि याला आहे ना तडका देऊ. तशी पण ठेवली तरी चालते, पण तडका दिल्यानं मग अजून चांगली टेस्टी लागते. मी थोडंसं तेल यामध्ये घालू, थोडंसं जिरं, थोडीशी लसूण, लसूण थोडं लाल झाला की त्याच्यात घालू थोडेसे 2-3 मिरच्या. व्यवस्थित टाकू. मस्त आता भाजीला तडका दिला आहे. आपली मेथीची रस्सा भाजी करून तयार आहे. एकदम छान भाजी झाली आपली. ही भाकरी बरोबर, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी बरोबर एकदम मस्त लागते. एका दुसऱ्या भांड्यामध्ये आता काढून घेऊ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कांतास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका पुढच्या हेल्दी रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Thank you.